आमदारांची शिरूरमध्ये होम टू होम भेट, प्रभाग क्रमांक 7 काढले पिंजून. शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार माऊली आबा कटके यांनी गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी प्रभाग क्रमांक 7 चे उमेदवार अचल पंढरीनाथ फलके तसेच 7 ब च्या उमेदवार सौ सुरेखा संतोष शितोळे तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ ऐश्वर्या अभिजित पाचरणे यांच्या प्रचारासाठी होम टू होम भेटी घेतल्या. यावेळी त्यांच्या समवेत राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष रविबापू काळे, तालुक्यातील ज्येष्ठ नेते दादा पाटील फराटे, राजेंद्र पोपटराव गावडे, माजी नगराध्यक्षा मनीषाताई गावडे तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी लोकांनी सर्वांचे स्वागत करत सर्व उमेदवार व आमदार कटके यांचे औक्षण करत चहा, नाश्ता, दूध, कोल्ड्रिंक्स, मिठाई इत्यादी पदार्थ खाऊ घालत पाहुणचार केल्याचे चित्र दिसून आले. यावेळी आमदारांनी या सर्वांचे आभार मानत शिरूरच्या विकासासाठी घड्याळाला मतदान करण्याचे आवाहन केले. या दौऱ्याचे काही क्षणचित्रे पाठवले संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
आता नाही काय काळजी. चेहरा मोहरा बदलून. दसगुडे आमचे माघार आहे. मुलांना
काकांच्या सुनबाई
अच्छा.
त्या काकू.
हो हो, असं असं.
पाय लागले घराला.
अहो, तुम्ही संधी दिले, सगळं केलंय काम करण्यासाठी सगळ्यांनी. काम करण्याची संधी दिली, तशीच एक संधी नगर परिषदच्या माध्यमातून सगळ्यांना मुलांना या ठिकाणी आपला आशीर्वाद द्यायचा आहे.
हे आपले आमदार आहेत सध्याचे.
हो.
हा.
हा, ठीक आहे.
हे पॅथॉलॉजीचे डॉक्टर
अच्छा,
लॅब आहे आपली.
हा. अच्छा.
25 वर्ष झाले.
अरे वा.
ओके.
पप्पांना सांग, येऊन गेलो बरं का.
करोनाच्या काळामध्ये.
हा हा, माहिती आहे मला.
आणि दोन नंबरचे भाऊचे पण डॉक्टरेट ॲग्रिकल्चर मध्येच.
अच्छा.
ते बँकेत होते मॅनेजर, ते.
त्या निमित्ताने येण्याचा योग आला, चांगलं भेटण्याचा योग आला.
हो, तेच म्हणलं, मगाशीच आम्ही वाट पाहिली, म्हणलं तर काय काय एवढा वेळ काढून येतात तर मग थोडं माहिती होईल त्यांना.
हा हा नाही थोडासा नाही नाही. आणि काय होतं, प्रशासनामध्ये काम करताना गाठीभेटी होतात, परंतु असे थोडंसं कौटुंबिक किंवा काही नाही, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ते अशा सगळ्या थोड्याशा भेटल्यानंतरच लक्षात येतात.
होतो. बरोबर. बरोबर, हो, खरंच.
नाही तर अधिकारी आणि लोकप्रतिनिधी भेटल्यावर नुसती प्रशासन आणि कामास काम चर्चा होती, परंतु ही अशी जी ती मोकळ्या मनाने चर्चा आणि घरी आल्यानंतर ते वेगळं झालं.
नाही, कामास काम तेवढंच होत होतं. नाही ते हो, आणि शेखरचा अभ्यास खूप आहे त्याचा.
तर आम्ही तर तेव्हा लहानपणापासून पाहत आलोय.
आणि हो, बरोबर.
आम्ही तर आता एक वर्षाचे आमदार आहे, परंतु एक अधिकारी म्हणून आम्ही पुण्यात राहिलो होतो, मी गणेशपेठमध्ये होतो, त्याच्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी त्यांचा जो कार्यकाल आहे तो बऱ्यापैकी पुण्यातच होता, म्हणजे मला जो आठवतोय तो.
नाही आणि हो, नाव सांगा सगळ्यांचं. अच्छा. हा. हो, बरोबर.
तर त्याच्यामुळे त्यांची एक ती प्रशासनामध्ये एक उंची होती आणि त्याच्यामुळे आता विषय झाला, म्हणलं पहिलं घरी जाऊ.
हा. हो.
हे आमच्या जुन्या मैत्रिणी
हो
आणि हा
हे
कधी?
पहिले
आणि आमचे मिस्टर आणि हे ते.
यांचे वडील आमच्याच डिपार्टमेंटला होते, आम्ही बरोबरच होतो
हा, यांच्या डिपार्टमेंटला,
हा
आचार्य.
एका डिपार्टमेंटचे लोक
अच्छा.
शितोळे साहेब तर काय आता फेमसच आहे.
बरेचसे ते. हे यांच्या घरचेच आहेत, वसाहतीतलेच.
हा
शिरूरमधले आमचे आबा.
थोडासा आगाऊगत बोलला होता.
हा.
आश्वासन देऊन मतं मागितली जातात. यावरून शरद पवारांनी मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर टीका केली.
मला यश आणि अपयश दोन्ही जिरवता आलं पाहिजे. जास्त उकळून न जाता
ते तर आहेच.
मतांसाठी नेहरू आणि चव्हाणांची होती, न बोललेलं बरं असं शरद पवार म्हणाले.
अपयशाने खचून न जाता, जास्त अग्रेसिव्हपणा, जास्त उच.
तिने घड्याळ दाबायची.
नमस्ते नमस्ते साहेब, नमस्ते.
पाणी देऊ का?
या इकडे. नाही घेतलं, या अलीकडे फोटो घेऊ. अच्छा. आवड आहे. शिक्षण असो, स्पोर्ट्स असो किंवा अजून काय, करिअर करायचं मन मोकळ्यापणाने, त्याच्यातच करिअर करायचं ज्याच्यात आवड आहे.
आजींनी खूप मोठं कुटुंब सांभाळलेलं आहे बरं का.
होय, दुसरं घर असू दे, करडनचा वनवाडी म्हणलं की आमचंच घर आलं. सांग मावली आबालची फोटो घे.
हो.
मला माघारी पाठवलं.
हा.
जरा पाय लागलो.
आमदार साहेब.
काय त्याच्यात काय हे काय आज छान वाटलं जरा.
शाल द्या बाजू. इकडे घ्या. हो. हा. माझे जेव्हा हेच नाही.
विकासाच्या दृष्टिकोनातून एक पाऊल पुढे. मोकळ्या ताटली येणारा वाजवणाऱ्यांना जरा विचारा. हा, अरे वा.
उमेदवार आले सगळे आणि आमदार साहेब आले, कटके साहेब आले, माहितीच आहे.
नाही नाही, मुली बोलून घेणार आहेत ती शेजारी रोज.
त्यांच्या आपल्या ऑफिसचे शेजारी.
हो,
मोठे काका.
लीनाच विशाल येणार आहे सारी.
आले की नाही का दुकानावर?
नाही नाही.
हो, नाही का?
नाही, ते नाही आले आमच्या इथं.
हा, मग ठीक आहे, चालेल चालेल. चला.
आवाज कमी झालाय तुझा.
कंटाळा.
या, काय नाही होत, या. या.
काय इथं काय सगळी घरातली मंडळी इथं. हा.
पण तुम्ही नव्हते आले.
आमदारकीच्या इलेक्शनला शक्यच नव्हतं ना, मला गावांनी नाही भेटता आलं तर.
हा इथं जे व्यवसाय आणि दुसरा इंजिनिअरिंग.
अच्छा.
बारामती.
चला ना उमेदवार तर हा, मग काय अडचण आहे? कामं एवढ्यात आबा कामाच्या बाबतीत चांगली होती. नगरपालिकेत सगळी कामं बिमं घेऊन होती, पण एवढ्यात काय घेत नाही काय माहिती.
जास्त आहे कामाचं.
काय होतं, उशिरा होतंय.
तुम्ही रेडी जा.
नाही ठेव.
दोन तीन दसगुड्यांची तीन घरं म्हणलं, इथं बोलाई बंदी आहे दसगुडे म्हणलं आम्हाला तोंडाला.
तुम्ही टाइमच नाही घालवता 11 वाजता.
मला वाटलं त्याच्यामधून एनर्जी.
सचिन शेठ बसा तुम्ही. हो, माहिती
माघारी गाव.
घरी पण जा.
तुम्हाला अजून एक नगर गाठायची.